नाशिक व नगर जिल्ह्याच्या हद्दीवरील कऱ्हे घाटानजीक असलेल्या डोंगरावरील रान काही अज्ञातांनी रात्रीच्या वेळी पेटवली. त्यामुळे एक दोन ठिकाणी नव्हे तर 10-12 ठिकाणी लागलेल्या आगीने रौद्ररूप धारण केल्याने परिसरात असणाऱ्या आदिवासी बांधवांनी आपल्या जीवाची पर्वा न करता ही आग विझवण्याचा आतोनात प्रयत्न केला. ही बातमी वनविभागाला देखील समजल्यानंतर त्यांनीही रात्रभर जागून आग विझवण्याचा अथक असा प्रयत्न केला. सध्या तीव्र उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे. सर्वत्रची हिरवाई आता माळरानात बदलली आहे. डोंगरावरील गवतही पूर्णतः सुकून रान तयार झाले आहे. त्यामुळे विडीकाडीच्या नादात काही अज्ञातांनी येथील रान पेटवले. आगीने तात्काळ आपले रौद्ररूप धारण केल्याने आगीचे मोठमोठाले डोळ डोंगरावर दिसत असल्याने येथील एकलव्यनगर भागातील आदिवासी समाज बांधवांनी डोंगराकडे धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. मात्र आग आटोक्यात न येता ती अधिक पसरत असल्याने नाशिक व नगरच्या वनविभागास सदरची बातमी कळवण्यात आली. वनविभागाचे कर्मचारी देखील तात्काळ घटनास्थळी हजर झाले. त्यांनीही आग आटोक्यात आणण्याचे आतोनात प्रयत्न सुरू केले. मात्र रात्रभर जागूनही आग आटोक्यात आली नाही. जीवाची पर्वा न करता येथील आदिवासी बांधव भीमराव आगविले, शिवराम आगविले, धर्मा आगविले, विश्वनाथ आगविले, दत्तू पथवे, सुरेश गिरे, भाऊसाहेब गिरी, सागर गिरी आदींसह समाज बांधव व वनविभागातील कर्मचारी यांनी सदरील आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. SCN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
एकलव्यनगर.
बरं, या जो प्रकार झालेला आहे डोंगरात याची सविस्तर माहिती सांगा जरा.
मी नेहमीप्रमाणे ना फारिस्टाचं सतत कामाला असतो लेबर म्हणून, आणि कामावर ना घरी आलो 8 वाजता तर मला फोन आला चिचबांच्या वाडीतून की डोंगराला आग लागली म्हणून.
मग त्यासाठी तुम्ही काय काय केलं?
मी पोरांना फोन केले, फारिस्टवाले साहेबांना फोन केले, वॉचमॅन लोकांना फोन केले आणि 10-15 जण घेऊन डोंगरात आग विझवायला आलो.
साधारण किती वाजता लागली आग?
8च्या दरम्यान.
हां, आता किती वाजले? 10 वाजले रात्रीचे.
हा, रात्रीचे 10 वाजले.
साधारणतः किती किलोमीटरचा परिसर आगीने व्यापला?
तरी 4-5 किलोमीटरचा.
बरं, याच्यात काही जीवितहानी वगैरे काही झालेली नाही ना?
नाही नाही, जीवितहानी काहीच नाही.
म्हणजे आता जर रात्रीचे तुम्ही नसते तर इथं काही होऊ गेलं असतं.
हा, रात्रीचं मग डोंगर सोडून खाली शेतीत जमिनीत उतरला खाली.
बरं, आता ही आग आपण रात्रभर विझवणार का?
जोपर्यंत आटोक्यात येत नाही तोपर्यंत आम्ही विझवणार.
वन विभागाचे कर्मचारी कुठे इथं?
वन विभागाचे कर्मचारी वरच्या टोकाला आहे तिकडं.
आहेत ना?
हा.
कुठले कुठले आले ते?
ते आपले इकडचे सिन्नरवाले आणि संगमनेरवाले.
आपण आता प्रत्यक्ष नाशिक नगर हद्दीवरील असलेल्या वाऱ्या डोंगरावरती उभे असून आता रात्रीचे 10 वाजलेले आहे. साधारणतः आज सायंकाळच्या सुमारास काही अज्ञात संकट अज्ञात अज्ञातांनी या ठिकाणी डोंगराला आग लावलेली आहे. या आगीने इतक्या मोठ्या प्रमाणावर रौद्ररूप धारण केलेलं आहे की हा परिसरात जवळजवळ 3 ते 4 किलोमीटर परिसर, डोंगर परिसर या आगीमुळे रौद्ररूप धारण केलेलं आहे. या ठिकाणी नांदूर शिंगोटे येथील एकलव्य नगर या ठिकाणचे आदिवासी बांधव गेल्या 2 ते 3 तासांपासून ही आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहे. प्रत्यक्ष ते आता या आगीच्या ठिकाणी आग विझवत आहे व तसेच सिन्नर, संगमनेर, नगर आदी भागातील वन विभागाचे कर्मचारी या डोंगरावर ठिकठिकाणी आग विझवण्याचे काम करत आहे. या आगीने जर अशा प्रकारे रात्रभर रुद्ररूप धारण केले तर ही आग निश्चितच नळवाडी असो, चिंचबनवाडी असो, आसपास आदिवासी वस्ती या ठिकाणी हे करू शकतात.